पट्टणकोडोली जिल्हा परिषदेवर भगवा फडकुया शिवाजी जाधव मोठ्या उत्साहात ग्रामीण भागातील युवकांच्या सहभागातून व संघटन बांधणीतून युवासेना अधिक मजबूत होईल तसेच शिवसेनेचा धगधगता विचार व मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सुरू असलेले लोकहिताचे कार्य तळाकळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी युवा सैनिक सज्ज असतील असा विश्वास युवासेना राज्य कार्यकारणी सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव यांनी व्यक्त केला हातकणंगली विधानसभा व रेंदाळ जिल्हा परिषद मतदारसंघातील युवासेना पदाधिकारी नियुक्ती कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असून पट्टण कोडोली व रेंदाळ जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग आहे येथील आपली संघटना बांधणी जनहिताची आंदोलने सर्वसामान्य लोकांची शिवसैनिकांची असणारी नाळ शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल जनमानसात असणारी आत्मीयता यामुळे शिवसेनेच्या मनुष्यबाणाचा शिवसैनिक जिल्हा परिषद पाठवून इतिहास घडवण्याचा संकल्प हाती घेण्याचा निर्धारही यावेळी करण्यात आला यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख विजय कुमार स्वामी सर युवती सेना जिल्हा प्रमुख सलोनीताई शिंत्रे उप प्रमुख महेश माळे नितीन गायकवाड शरद पाटील प्रवीण चव्हाण तानाजी शिंदे धुळा रामण्णा विक्रम जगदाळे विठ्ठल रामण्णा यांच्यासह युवासेनेचे पदाधिकारी व युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते ताज्या बातम्यांसाठी महान करियला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा